लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शिवसैनिकांचा खासदार रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत भाजपा प्रवेश. युवासेना उपजिल्हा प्रमुखांसह दोन ग्रामपंचायत सदस्यांसह असंख्य कार्यकर्ते यांचा पक्षप्रवेश. जालनाच्या भोकरदन तालुक्यातील वालसावंगी येथील शिवसेना ठाकरे गटाचे धडाडीचे कार्यकर्ते युवासेना उपजिल्हाप्रमुख किरणराजे कोथलकर सोबत ग्रामपंचायत सदस्य गणेश दामधर, संदीप लोखंडे यांच्यासह असंख्य शिवसैनिकांनी आज केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री खासदार रावसाहेब दानवे, आमदार संतोष पाटील दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश केला. येथील विठ्ठल मंदिर येथे आज हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. दरम्यान यामुळे शिवसेनेला मोठा धक्का बसला असून गावातून शिवसेना शाखा या पक्षप्रवेशामुळे संपली आहे. किरणराजे कोथलकर गेली अनेक वर्ष शिवसेना पक्षाचे एकनिष्ठ आणि आक्रमक कार्यकर्ते होते. विविध आंदोलने त्यांनी आतापर्यंत केली आहेत. त्यांच्या भाजपा प्रवेशामुळे शिवसेनेला फटका तर भाजपाला नक्की बळ मिळणार आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टी जाहीर प्रवेश सगळीकडेच भाजपची सत्ता असून गावचा विकास व्हावा, मोठ्या प्रमाणावर निधी मिळावा, चौफेर विकासाचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी आम्ही भाजपात प्रवेश केल्याचे किरणराजे कोथलकर यांनी सांगितलं. यावेळी अनेक मान्यवरांनी यावेळी मनोगत व्यक्त केली. या पक्ष सोहळा कार्यक्रमाला भाजपा तालुकाध्यक्ष गणेश ठाले, माजी जिल्हा परिषद सदस्या अरुणाताई वाघ, पत्रकार मुस्तफा पठाण, राजू शहा, जिल्हा उपाध्यक्ष वैशाली गवळी, माजी पंचायत समिती सदस्या ज्योती पवार, सरपंच अर्चनाताई बाग, माजी सभापती लक्ष्मण मळेकर, माजी सरपंच कस्तुराबाई कोथलकर, तंटामुक्ती अध्यक्ष हिरालाल कोथलकर, बाळासाहेब कोथलकर, प्रकाश पवार, अजिंक्य वाघ, गणेश गाडेकर, यशवंत जाधव, विठ्ठल चिंचपुरे, कैलास पासगे, रखुमाजी कोथलकर, श्रीकांत आखाडे, गणेश इंगळे, राजकुमार राजपूत यांच्यासह अनेक भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
आता बाळून सांगितलंय का की मार्केट कमिटीमध्ये सुविधा उपलब्ध करून द्या. मला असं वाटतं तुम्हाला गाळे मिळालेत. ज्या दिवशी तुम्ही गाळ्याचं काम सुरू करसाल त्या दिवशी पहिला काटा करायचा का रोड करायचा तुम्ही ठरवा. त्याच दिवशी रोडचं उद्घाटन तुमच्या गाळ्याच्या मधलं मिरचीसाठी मी करून द्यायला तयार आहे, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. आणि त्याच्यामुळं पैशाची चिंता नाही आहे. आज आमच्यावर पैसा नाही आहे असं नाही आहे, सरकार आपलं आहे. या सरकारचा फायदा जास्तीत जास्त आपला मिळेल. फक्त काम सांगताना एक गोष्ट आता लक्षात घ्या, की आता जवळपास एक महिन्यानं आचारसंहिता लागणार आहे. सरकारचं बजेट मार्चमध्ये येतं. आता जर तुम्ही काही सांगसाल तर महिन्याभरात आचारसंहिता लागू राहिली. आता मला महिना दोन महिने काही काम सांगू नका, कारण माझ्या निवडणुका आहेत. आता मी निवडणुकीत जाणार आहे. निवडणुका संपल्याच्या बाद अजून सर संतोष एक वर्षभर आमदार राहणार आहे. तेव्हा आता कशाला तरी पैसे कबूल केले संतोषना, माझ्याजवळ तर संपले हो. आता त्याच्याजवळ असेल तर माझ्या निवडणुकीनंतर तो तुम्हाला देईल, कारण पैसा आणणं माझं काम आहे आणि खर्च करणं कार्यकर्त्याच्या विचारानं संतोषचं काम आहे. कारण तुम्ही मला आता केंद्रीय पातळीवर नेऊन घातल्यामुळं पहिल्यासारखा मी बार बार येऊ शकत नाही, बार बार बसू शकत नाही. आणि त्यामुळं संतोष आणि तुम्ही सगळे कार्यकर्ते जे काय वालसावंगीचं काम असेल ते मला सांगा, कारण मला जायचंय उद्या पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यात, पूर्वी ठाण्यात होता, पालघरला, आणि मला रेल्वे पकडायची असल्यामुळं मी जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा मागच्या वेळेस आलो की तुमच्या एकता ग्रुपला घेतलं, एकदा बाळूला घेतलं, एकदा गवळीला घेतलं आणि आता राहील साहिल किरणला घेतलं. राहील असेल एखादा बाळू पुढच्या वेळेस घेऊन टाकू आता पुन्हा. एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी या विभागाचे प्रसिद्ध व्यापारी आदरणीय बाळूशेठ कोथलकर यांनाही विनंती आहे, त्यांनी आपलं थोडक्यात मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ तथा माझे समाज बांधव व गावकरी मंडळी, आजचा हा जो प्रवेश सोहळा हा दादा माझ्या मते आपल्या तालुक्यामध्ये, सर्कलमध्ये, मतदारसंघामध्ये दर महिन्याला किंवा दोन तीन महिन्याला होत असेल असं वाटत नाही, परंतु जी तुमची कृपा आहे आमच्या गावावर आणि त्याची खरोखर परतफेड आमचं गाव तुम्हाला भविष्यात सुद्धा देणार आहे. त्या अनुषंगानं सर्वप्रथम मी दादा व भाऊचे कोटी कोटी आभार मानतो की त्यांनी मी जेव्हा प्रवेश घेतला होता तर त्यावेळेस मार्केट कमिटीच्या संदर्भातला विषय.
उपस्थित असलेले आमचे अन्य सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या वालसावंगी येथील नागरिक बंधूंनो, आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी.
शिवसेनेची धुरा अतिशय इमानदारीने सांभाळली असे आमचे मित्र किरणराजे कोथळकर यांच्या प्रवेश सोहळ्याला मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे खासदार, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेबजी पाटील दानवे दादा, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष गणेश पाटील ठाले.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी भोकरदन प्रतिनिधी मझहर खान पठाण, जालना.